राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा. भोकरदनमध्ये शरद पवार गटाचं गटबाजी उफाळून आली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना झापले. राजेश टोपेंच्या भाषणादरम्यान बॅनरबाजी. राजेश टोपेंनीही कार्यकर्त्यांना झापले. जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील राष्ट्रवादी शरद पवार गटात गटबाजी उफाळून आली आहे. भोकरदन येथील सभेदरम्यान ही गटबाजी उफाळून आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना झापत ही रावसाहेब दानवे यांना मदत करणं सुरू केलंय का, असा सवाल उपस्थित करत मला हे चालणार नाही अशा शब्दात कार्यकर्त्यांची कान उघडणी केली.
म्हणणं आहे, आता उशीरही बराच झालेला आहे. दुपारी दोन वाजल्यापासून तुम्ही इथं थांबलेला आहात, तुमचाही आता पेशन्स संपलेला आहे. त्यामुळं आता चांगलं भाषण राजेश भाई यांचं झालंय, माझ्या भाषणाचं काय फार महत्त्व नाही. त्यामुळे आता आपण सभा संपवूया. आता सभा संपवूया. जेवायची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी जेवण करून जावा आणि आम्हालाही वाढा. वेळ वेळ फार झालाय. नाही, आता राजेश भैया आणि तो हे आपले कोल्हे साहेब बोलले ना, त्यात सगळं आलं. नाही, तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही. खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात इथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? ते रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा. काय चाललंय? असं राजकारण असतं काय? किती अतिरेक, ही काय पद्धत आहे?
खाली बसा, खाली बसा. ए बाबा,
खाली बसा, खाली बसा, कोणी उठू नका.
खाली बसा.
माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं, सगळे शांत बसा, आपसात बोलू नका.
हे बघा, एक मिनिट. भोकरदन भोकरदन एक शिस्तप्रिय आणि शिस्तबद्ध मतदारसंघ आहे. या ठिकाणी मी एकच सांगेल, ए अरे खाली बसा म्हटलं ना, खाली बसा सगळे.
तुम्ही लक्षात घ्या, प्रदेश अध्यक्षाच्या समोर तुम्ही बेशिस्तीनं वागले तर योग्य राहणार नाही. तुम्ही असं पक्षाला गृहीत धरत जाऊ नका, खाली बसा. आपल्याला समजलं पाहिजे की जयंत पाटील असतील, पवार साहेब असतील आणि राजेश भैया असेल, पार्टी पहिली आहे. जे काही मेरिटवर असतं तेच केलं जातं, यामध्ये दुसरं काही केलं जात नाही. मला या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, सगळेजण खाली बसा. तुम्हाला काय तुम्हाला काय राजेश भैया आणि जयंत पाटील, शरद पवार नवीन आहेत का? मग या अगोदरचे तिकीट कुणी दिलेत? मग माझं म्हणणं आहे सगळ्यांनी शिस्तीनं वागा, पार्टीला कोणीच गृहीत धरायचं नसतं एवढं तुम्हाला सांगतो, त्यामुळे सगळ्यांनी शिस्तीनं वागा. आता या ठिकाणी एवढंच सांगेल की आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं गावागावामध्ये संवाद करा, सामान्य माणसाच्या अनुषंगाने चांगल्या पद्धतीनं वागा आणि कुठल्याही परिस्थितीत गावागावात वाद होता कामा नये हे आपण सर्वांनी ठरवा. अरे बाबांनो, आपल्याला मोठं संकट पुढे पार पाडायचंय. आपल्याला या ठिकाणी खासदारकीच्या निवडणूक, ए बाबा ए ए ए सगळे शांत बसा, इथं शांत बसा. मला या ठिकाणी सांगायचं, लोकसभेमध्ये आपण या ठिकाणी जे काही चांगलं काम केलेलं असेल या चांगल्या कामाच्या संदर्भाने आपल्याला आता विधानसभेमध्ये सुद्धा चांगलं काम करून दाखव.